मी काल एक इंग्रजी व्हिडिओ टाकला होता, मला एवढे मेसेजेस आले की शिवजयंती विसरला का? अरे तो लॅपटॉपवर पैसे वाचवायचा व्हिडिओ होता. अशा क्षुद्र विषयाबरोबर महाराजांचं नाव कुठे जोडायचं? आणि माझ्यासारख्या शिवभक्तांना कळतच नाही की मला महाराजांची आठवण रोजच येते, मग वर्षातून ही 2 दिवसांची मर्यादा कशाला? सर्व शिवभक्तांनी दिवस चालू होईल तेव्हा आज शिवजयंती आहे अशा उत्साहाने, जोमाने, सचोटीने कामाला लागलं आणि दिवस मावळेल तेव्हा पुण्यतिथी आहे, महाराजांचा आशीर्वाद संपणार आहे, आजच्या दिवसात जे काही होईल ते काम करून टाकायचं. तसं केलं तर, आणि नुसते दिवस साजरे करून काय होणार आहे हो? ते आत्मसात पण करायला पाहिजे ना. पुण्याला गेलो होतो काही दिवसापूर्वी, एक रिक्षावाला होता, मराठी मुलगाच होता, त्याने शिवाजी महाराजांचा टी शर्ट घातला होता, चित्र वगैरे होतं. एका बाईंचा पाय मुरगळला होता, त्यांना जवळ कुठेतरी जायचं होतं, तो जायला तयार नव्हता, अगदीच जवळ आहे म्हणून. मी त्याला असं नाही म्हटलं की तू महाराजांचा अपमान करतोयस, कारण ते आपलं एक नवीन चालू झालं आहे. 365 पैकी एक जयंती पुण्यतिथी, 363 दिवस शोधत राहायचं कोणी कोणाचा अपमान केला आहे का. अरे महाराजांचा पराक्रम असा होता की लोक रुमालाने हात बांधून स्वतः पुढे उभे राहायचे. हे काय सतत चालेल, काय संगीत मानापमान नाटक आहे का? मला अपमान भासे हा योग खरा वगैरे वगैरे. आणि हे जे सगळे आपण दिवस साजरे करतो, आता मातृदिन, आई आपल्याबरोबर 730 दिवस असते हो, पटकन 365चं दुप्पट केलं तर आईचा एकच दिवस. की जे साजरे करणारे लोक असतात ना, त्यातले काय काही लोक एवढे दांभिक आणि ढोंगी असतात ना, त्यांच्याकडून कॅलेंडर काढून घेतलं ना तर त्यांना दिवस आहे का रात्र आहे ते पण कळणार नाही. अरे जे भ्रष्टाचार, दारू आणि खोटेपणामध्ये लडबडलेले आहेत 364 दिवस, ते 2 ऑक्टोबरला तिजोरीतून गांधी टोपी का बाहेर काढतात इस्त्री केलेली? जे लोक तुम्हाला मैत्री करण्याच्या आधी आडनाव विचारतात ते आंबेडकर जयंती का साजरी करतात? शिवरायासी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. परलोकीसारखं इहलोकी पण कीर्ती करायची आहे ना. म्हणजे सुभेदार तानाजी पडले ते टाळण्यासारखं नव्हतं, पण प्रतापरावांचा मृत्यू अनावश्यक होता. तर शौर्याला संयमाची पण जोड पाहिजे ना. तुम्ही म्हणाले हे सगळं सांगणारे तुम्ही कोण? अरे मी कोण म्हणजे काय, महाराजांचा आशीर्वाद आहे. टी शर्ट नसेल घातला पण हात आहे त्यांचा पाठीवर माझ्या छत्रपतींचा. रवी गोडसे.